नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह श्री शंभू महादेव मंदिर यांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा व कळशारोहण सोहळा, मोजे वंजारवाडी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती महाराज, शारदापीठ द्वारकाधाम पंचपीठम सिद्धार्थ तीर्थधाम परमपूज्य धर्मभूषण साहित्य महोपाध्याय वटेमोड महाराज यांच्या प्रेरणेने व श्री गुरुवरी हरिभक्त परमपूज्य मधुसूदन महाराज कापसीकर यांच्या आशीर्वादाने श्री शंभू महादेव मंदिर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कळशारोहण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह मोजे वंजारवाडी, तालुका नायगाव येथे मिती फाल्गुन शुद्ध 11, दिनांक 7/5/2025 ते मिती फाल्गुन कृष्ण 3 शके 1946, दिनांक 14/5/2025 रोज बुधवार पर्यंत संपन्न होत आहे. तरी पंचक्रोशीतील गावकरी मंडळींनी या उत्सवात सहभागी व्हावे, होऊन आवश्यक लाभ घ्यावा ही नम्र विनंती. मूर्ती प्राण प्रतिष्ठा दिनांक 14/5/2025 रोज बुधवार सकाळी 7:30, 7 वाजून 5 मिनिटांनी वेदमूर्ती वैज्ञानेश्वर शास्त्री लाटकर यांच्या हस्ते गुरुवारी हरिभक्त परमपूज्य मधुसूदन महाराज कापशीकर यांच्या हस्ते कलशारोहण सोहळा दिनांक 14 मे 2025 रोजी बुधवारी सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी आयोजित होणार आहे. तरी श्री महंत यदुबन महाराज कोलंबीकर, श्री संत विष्णुदास नामदेव महाराज ढवळे चारठाणकर आळंदी देवाची यांच्या हस्ते कळशारोहण सोहळा होणार आहे. प्रारंभ दिनांक 7 मे 2025 ते सांगता 14/5/2025 रोज बुधवार. दैनंदिन कार्यक्रम, सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम.
पहाटे 4 ते 6:30 काकडा, सकाळी 6:30 ते 9:30 शिवलीला अमृत पारायण, बळवंत पाटील ढगे सावरखेडकर. सकाळी 10 ते 12 गाथा भजन, दुपारी 4 ते 5 प्रवचन, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ, रात्री 8:30 ते 11:30 हरिकीर्तन व नंतर हरिजागरण होईल. दिनांक 7 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री बालाजी महाराज गट्टेवाड सिडको नांदेड यांचे कीर्तन होईल. 8 मे 2025 रोजी गुरुवारी हरिभक्त परमपूज्य गंगाधर महाराज चेंडेगावकर आळंदी देवांची यांची कीर्तन. 9 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य अच्युत महाराज डोंगरे आळंदी देवाची. 10 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य विश्वनाथ महाराज काकंडीकर. दिनांक 11 मे 2025 रोज रविवारी हरिभक्त परमपूज्य गुरुराज महाराज देगलूरकर. 12 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य चंद्रकांत महाराज लाटकर. 13 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री मधुसूदन महाराज कापशीकर आणि 14 मे 2025 रोज बुधवार हरिभक्त परमपूज्य संत विष्णुदास नामदेव महाराज ढवळे चारठाणकर आळंदी देवाची शिक्षण संस्था यांचे काल्याचे कीर्तन आणि नंतर महाप्रसाद सार्वजनिक होईल. महाप्रसाद दिनांक 14/5/2025 रोज बुधवार दुपारी 1च्या नंतर होईल. काकडा भजन प्रमुख मारुती मंगरुळे बेटबुलकर, राजाराम भुजंगा गादेवार वंजरवाडी, दशरथ महाराज नायगाववाडीकर. गाथा भजन प्रमुख अजय महाराज जालनेकर, शिवाजी पाटील कदम, रावसाहेब कदम. हरिपाठ प्रमुख वैभव महाराज टेंभुर्णीकर, यादव इबिद्दार, सुभाष पाटील शिंपाळे खैरगावकर. सांप्रदायिक भजनी मंडळ वंजरवाडी, मृदंगाचार्य स्वप्नील महाराज शिंदे आळंदीकर, बाळू पांचाळ घुंगराळकर, ज्ञानेश्वर इबिद्दार वंजरवाडीकर आणि कीर्तन विनयकरी अजय महाराज जालना, वैभव महाराज आळंदीकर आणि कीर्तनातील विनेकरी प्रल्हाद पांचाळ, बाबाराव गादेवार. गायक अजय महाराज जालना, वैभव महाराज आळंदीकर, शिवाजी रामजी पाटील कदम चोपदार, बालाजी महाराज बोंडले घुंगराळा, टाळकरी शिवकुमार देवघरे, आदित्य देवघरी, भारत गादेवार, आदित्य कोंबरेवाड, प्रथमेश कोमळवाड, धनराज कदम, रामा कदम, अनिकेत कदम, गणेश कोंबरेवाड, अविनाश कोंबरेवाड, शिवम आदमवाड, अवधूत आदमवाड, नामदेव इबिद्दार, शिवप्रसाद गादेवाड, गौरव गादेवाड, दशरथ कोंडेवाड, श्याम गादेवाड, समृद्ध कदम, धीरज कदम, पांडुरंग इबिद्दार, रुद्र देवधरे, विण्याचे पारेकरी ओमप्रकाश कोंडेवाड, अशोक कोंबरेवाड, लोकेश्वर इरसनवाड, गोविंद लिंगुराम, बाबूराव कोंडेवाड, बालाजी गोरटेवाड, रामराव कोंडेवाड, अविनाश कोंबरेवाड, बंटी इरसनवाड, बालाजी कदम, सुभाष शिंपाळे, शिवराज शिंपाळे, साईनाथ शिंपाळे, पवन कदम, ऋषिकेश इरसनवाड, आनंदा कोंडेवाड, सदाशिव कोंडेवाड, संदीप कदम, ईशन किसन इरसनवाड, हनुमंत कोंबरेवाड, विष्णू कदम, पवन रावसाहेब, संतोष आउलवाड, विष्णू कदम, वैभव कदम, गणेश इरसनवाड, रितेश कदम, पुंडलिक कोंडेवाड, शुभम बिरेवाड, हौसाजी बिरेवाड, दिगंबर कोंडेवाड, बालाजी औलवाड, साईनाथ कदम, वेदांत कदम, साईनाथ कदम, गोविंद शिंदे, माधव कदम, हनुमंत कदम, सुरेश कदम, संतोष बिरेवाड आणि भजनी मंडळ रुई बुद्रुक, रुई खुर्दुक, सावरखेड, गंगनबीड, कृष्णूर, अंतरगाव, देगाव, बळेगाव, देगाव, शेळगाव छत्री, इकळीमाळ, कुंटूर तांडा. तरी सरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी आणि वंजारवाडी येथील सर्व बायलेकीनी या कळशरोहण कार्यक्रमात आणि 7 दिवस होत असलेल्या सामूहिक साप्ताहिक कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे, असे आवाहन समस्त गावकरी मंडळी, वंजारवाडी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेडच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.